नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर मित्रांनो बघू शकता आपल्यासाठी आज एकदम उत्तम क्वालिटीची गाय घेऊन आलेलो आहे मित्रांनो. दुसऱ्या व्यक्तीची गाय आहे मित्रांनो, दहा दिवस बाकी आहे. पंचवीस लिटर दूध, पंचवीस लिटर पिळलेली मित्रांनो. बघू शकता तुम्ही, नाव रवींद्र नळे हे बघू शकता. त्याच्यावर तालुका राहत आहे मित्रांनो, जिल्हा अहमदनगर आहे. अहमदनगर कोणी असल्यास कमेंट करा मित्रांनो. तुम्ही बघू शकता खाली नंबर दिला आहे त्याच्यावर मित्रांनो फक्त आणि फक्त दोन दिवस तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर कोणीही कॉल करू नये. सगळ्यां सगळ्यांना नंबर विनंती आहे आपले, कारण की त्यानंतर ती गाय विकल्या जाते आणि शेतकरीला फोन उचलण्याचा त्रास होतो. तुम्ही बघू शकता हे घरच्या गावड्या मित्रांनो, सगळ्या एकदम टॉप क्वालिटीची गाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ती बी मुक्त गोट्यातली मित्रांनो, बघू शकता. आणि दुसरी गाय मित्रांनो या बघू शकता मित्रांनो, या तीन कालवडी विक्री मित्रांनो, बघू शकता. आदत आहे पंधरा सोळा महिन्याचे, प्युअर एच एफ क्वालिटी मित्रांनो. संपर्क बघू शकता तुम्ही, तीस गाव आहे. संगमनेरवरून कोणी असल्यास कमेंट करा मित्रांनो. कोणाला जर जाहिरात देत असेल तर आपल्या चॅनलवर नंबर आहे, त्याच्यावर आपल्याला मेसेज करू शकता मित्रांनो. अधिक माहितीसाठी कॉल करा दोन ते तीन दिवस मित्रांनो, ही आपली विनंती, फक्त कॉल करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर बघू शकता मित्रांनो, या तीन कालवडी विक्री नंबर आहे. आदत आहे मित्रांनो, पंधरा सोळा महिन्याचे, प्युअर एच एफ क्वालिटी मित्रांनो, बघू शकता. संपर्क तीस गाव सांगते, तालुका संभार संगमनेरवरून कोणी जर असेल तर प्लीज कमेंट करा मित्रांनो. अहमदनगर मोबाईल नंबर आहे मित्रांनो खाली बघू शकता. अधिक माहितीसाठी कॉल करा मित्रांनो. धन्यवाद. आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. जय जवान जय किसान.